नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर. आज आपण चर्चा करणार आहोत एक गंभीर विषयावर, एसटी महामंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या भविष्य निर्वाह निधी म्हणजेच पीएफ थकबाकीवर. गेल्या काही महिन्यांपासून कर्मचाऱ्यांचे पीएफ हप्ते त्यांच्या खात्यामध्ये जमा न झाल्याने मोठा आर्थिक प्रश्न निर्माण झाला आहे. या विषयावर आपण या व्हिडिओमधून सविस्तर माहिती घेणार आहोत. एसटी महामंडळ सध्या मोठ्या आर्थिक अडचणीत सापडलेले आहे. कर्मचाऱ्यांचे पीएफ हप्ते जमा करण्यासाठी सुमारे चारशे ऐंशी कोटी रुपयांची आवश्यकता आहे. मात्र ही रक्कम वेळेवर जमा न झाल्यामुळे कर्मचारी त्यांच्या हक्काच्या पैशांसाठी संघर्ष करत आहे. काही कर्मचारी सेवानिवृत्त होऊनही त्यांचे पैसे त्यांना मिळालेले नाही. या परिस्थितीमुळे एसटी कर्मचारी मोठ्या आर्थिक संकटात सापडलेले आहे. अनेकांना आपल्या गरजा भागवण्यासाठी वैयक्तिक कर्ज घ्यावे लागत आहे. काहींनी तर सरकारवर आंदोलनाची तयारी सुद्धा केली आहे. आम्ही प्रामाणिकपणे सेवा देतो, पण आमच्याच हक्काच्या पैशांसाठी आम्हाला संघर्ष करावा लागतोय. सरकार आणि एसटी प्रशासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, असं एका कर्मचाऱ्यांनी त्याच्या वक्तव्यात म्हटलं आहे. एसटी महामंडळाच्या अधिकाऱ्यांचे म्हणणे आहे की महामंडळ आर्थिक त्रुटीमुळे कर्मचाऱ्यांचे पीएफ हप्ते वेळेवर जमा करू शकत नाही. मात्र कर्मचारी संघटनांनी सरकारवर दबाव आणण्यासाठी सुरुवात केली आहे. सुप्रीम कोर्टाने या प्रकरणात लक्ष घालण्याची गरज असल्याचे काही तज्ज्ञांनी म्हटले आहे. एसटी कर्मचारी आपल्या हक्कांसाठी संघर्ष करत आहे. जर ही परिस्थिती लवकरात लवकर सुधारणार नसेल तर मोठ्या प्रमाणात आंदोलने होऊ शकते. सरकारने आणि प्रशासनाने तातडीने हा प्रश्न सोडवावा. या प्रकरणात वकील गुणरत्न सदावर्ते यांनी स्पष्ट भूमिका घेतली असून सरकारने लवकरात लवकर निर्णय न घेतल्यास कायदेशीर कारवाईचा इशारा दिला आहे. तर तुमच्या मते यावर काय उपाय असायला हवा आणि या विषयावर तुमच्या मनात येणारे प्रश्न मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.